नमस्कार, मी Chaitrali. Welcome to Travel and Stay. भारतीय आरमाराचे जनक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे दर्शन घ्यायला आज आपण निघालोय. तर ह्या प्रेक्षणीय स्थळाची संपूर्ण माहिती ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला कळणार आहे. तर लवकरच व्हिडिओला लाईक करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Travel and stay चॅनलला सबस्क्राईब करा.
आता आम्ही निघालोय शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ. हा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि इकडनं आपल्याला छान सनसेट पण दिसणार आहे. आणि हे आहे कोकोनट कॉटेज. तर चला दर्शन घेऊया शिवाजी महाराजांचे. इकडनं वाळूतनंच चालत चालत आम्ही जातोय. मस्त समुद्राचा आवाज ऐकत ऐकत आता महाराजांचं दर्शन घेणार आहोत. जवळच आहे इकडनं, हार्डली 1 किलोमीटर पण नसेल कोकोनट कॉटेजवरून. छान नारळाची झाडं सज्ज उभी आहेत किनाऱ्याला.
4 डिसेंबर हा भारतीय नौसेना दिवस म्हणून साजरा केला जातो. 4 डिसेंबर 2023 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजकोट किल्ल्यातील भव्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण केले आहे.
सूर्यनारायण दिसतात आपल्याला. सनसेट बी बघता येतोय का बघू. राजकोट.
सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्या निरीक्षणाअंतर्गत 1 ऑक्टोबर 2023 ते 25 नोव्हेंबर 2023 या अतिशय कमी कालावधीत दिवसरात्र एक करून शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे बांधकाम अतिशय धडाडीने पूर्ण करण्यात आले आहे.
फार जुनं झाड आहे इकडे. हा आहे शिवाजी महाराजांचा पुतळा.
43 फूट उंच असा भव्य शिवाजी महाराजांचा पुतळा येथे उभारण्यात आला आहे. त्यांची नजर ही अरबी समुद्राकडे आहे. या स्मारकाच्या एका बाजूला गलबत, गुराब, पाल, फतेमार या समुद्र नौकांचा महाराजांच्या काळात कसा वापर केला जायचा याची माहिती दिली आहे. तर दुसऱ्या बाजूला सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, कुलाबा, खांदेरी या किल्ल्यांची संक्षिप्त माहिती दिलेली आहे.
हा आहे सिंधुदुर्ग किल्ला.
मालवणला आल्यावर संध्याकाळच्या वेळेस या सुंदरशा प्रेक्षणीय स्थळाला नक्की भेट द्या आणि असेच छान छान ट्रॅव्हल व्लॉग आणि फूड व्लॉग बघण्यासाठी Travel and stay चॅनलला सबस्क्राईब करा. पुनर्मिलापम.